पास करणार मान्यवरांच्या हस्ते. तर मी आता.
म्हणतात. पण त्याच वेळेला जेव्हा आपण कारखाने पाहतो तेव्हा जवळजवळ सगळ्या कारखान्यामध्ये कामगार हवेत हा बोर्ड दिसतो. म्हणजे कुठेही दोन्हीकडे समतोल होतच नाही असं दिसतं. पण याचं मुख्य कारण काय की ज्या आम्हाला कार-, कारखान्याला जी माणसं हवी ती स्किल्ड न म्हणण्यापेक्षा त्या माणसांना आपण जे मशीन्स मशीन्स करतो किंवा ज्या मशीन्सवर आपल्याला काम करायचं आहे त्या मशीनचा अनुभव काही नसतो. माणसं खूप येतात, त्यांना विचारलं अरे काय काम करणार का, हो नक्की करतो, काय करशील तुम्ही सांगाल ते. अरे पण तुम्ही सांगाल ते मध्ये काय येतं, तर हे अमुक मशीन चालवशील का, अमुक करशील का, नाही नाही मी हेल्परचं फक्त काम करतो. मग हेल्परचं काम करणारे खूप मिळतात, परंतु मशीनवर काम करणारे मात्र सगळीकडे बघितलं तर सगळीकडे शॉर्टेज आहे. आता गुजर सरांनी सांगितलं तसं त्यांनी जे केलेलं आहे त्यामुळं खूप मोठं दालन उघडतंय आणि खूप लोकांना त्यामध्ये म्हणजे आपल्याला इंडस्ट्रीला जे हवं आहे ते मिळतंय आणि त्याच वेळेला ह्या सगळ्या बेरोजगार मुलांनाही एक व्यवसाय मिळतो, त्यांच्या हाताला काम मिळतं. त्यांना हाताला काम नसल्यामुळं मग डोक्याला काम नसतं म्हणून ते मोर्चा आणि हे सगळ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी चालतात. या जर मुलांना जर हाताला काम मिळालं तर निश्चितपणे भारताचा खूप खूप असं उदय होईल किंवा म्हणण्यापेक्षा खूप प्रगती होईल. सध्याच्या युगामध्ये आपल्याला प्रगती हवी असेल तर या ऑटोमेशन आणि या मशीनची माहिती असल्याशिवाय उपयोग नाही आहे. हेल्पर लोकांनी नुसतं पाट्या उचलणं हे काम होऊ शकत नाही. त्याच्यासाठी ते स्किल जे लागतं ते स्किल डेव्हलप करावं लागतं आणि ते स्किल गुजर सरांच्यामुळे तिथं या, या एरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होईल अशी माझी खात्री आहे. आपण बोलायला सांगितलं, धन्यवाद.
माझ्याकडे ही मुलं नेहमी म्हणतात की आम्हाला जॉब पाहिजे, पण शिक्षण नसेल तर जॉब कसे मिळतील? तुमच्यामध्ये स्किल नसेल तर कंपन्या कशी नोकरी देतील? आणि कंपन्यांना देखील चांगले हात पाहिजे. ही विन विन सिच्युएशन आहे. कंपन्यांना चांगले हात पाहिजेत आणि मुलांना जॉब पाहिजे. पण हे करण्याकरता जो मधली गॅप आहे यांना स्किल तयार करण्याची, ती गॅप भरण्याचा प्रयत्न ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करतोय. माझी खात्री आहे की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर असल्यामुळे हे कार्य पुढे जाईल. तर मी आशीर्वाद देण्याकरता दादांना दोन शब्द बोलायची रिक्वेस्ट करतो.
South Korea is uh, famous for uh, Hyundai Motors, and Kia Motors, Samsung, and L G. And we have a number one shipbuilders like Hyundai Heavy Industry, also very famous for K-pop, <laughs> as young man, young lady like it. Okay, uh, first of all, congratulations. This uh, starting inauguration of this uh, training center. Okay, I uh, owner and founder of uh, uh, M T K. M T K means Mold and Tools Korea. We are manufacturing uh, injection mold by using that C N C machine. We have many machines in our company. Uh, unfortunately, uh, our all workers come from other state like Karnataka or Kerala because we don't have any training center in uh, this area.